येऊ का? बाबा असेल तिथं, बाबा लावून यायला. तुमच्याच कामाला गेल्यात म्हणा पप्पा. नमस्कार गणपती दादा, जय बाळू मामा. लगेच बाया पण का गणपती दादा आले लगेच बाया पण. ठसका उठला होते.
ते बोललेलं कळत त्यांना?
कोण, मी बोललेलं?
हं?
हा.
त्यांचा आवाज बरा नाही येत.
त्यांचा नाही येत, ते लिहून पाठवितेत.
हम्म.
आपण त्यांना दिसतोय, ते नाही आपल्याला दिसते असं.
असं ना, मग त्यांचं तिथून आले ते दिसते असं, आपण नाही दिसते नाही का? मला तर उभ्या उभ्या भाकरी करायचा लई कंटाळा येतो.
मशी येतोय पण आता काय करते, खाली घ्यायचं वर वर घ्यायचं.
मी नाही बाई घेते गॅस काय.
तुला स्वयंपाकच काय 2 नाही तर 3 दिवस करायचं, 3-4 दिवस नाही तर 3 दिवस लय तर.
5 दिवस.
नाही नाही, समजा असं सव्वासांच्या पारी हे झालं.
मग आता बायचा दिवस नाही उगला, सकाळीच झाले.
हा, सकाळी झालं मग लय अवघड.
हम्म. पूर्ण 5 दिवस.
मग करावंच लागलं.
त्यासाठी चुली घालायचं बाई मला.
हा, चुलीवर स्वयंपाक कराय नाही का सुधरत आहे.
मग
तुला नसन याच्यावर सुधरत गॅस एवढं पटापट.
बायकून लय गॅस व्हायला जातो.
हम्म.
तुला सांगते, चपाती लाट वरची चपाती भाजत तर उंडाच नाही होत.
हा. <laughs>
तेवढा जाळ व्हायला जातो. हा, मग चुलीवर जाईन कवर आहे बाई बाय.
उंड करून ठेवायचं मग. उंड करून ठेवायचं, तुला चपात्या करायची वारी आली ना.
किती उंडा करून ठेवलं ना तरी मला ते सवच आहे. जाऊ वरची बाजून टोपल्या पडन का तेव्हा दुसरे लाटायला उंडी. मग तसं चुलीवर जाईन जाळ व्हायला जाईन काय होईल.
हा, मग तुम्हाला सरपणाचं काय टेन्शन नाही. का आता काय, आता नसतील सरपण, आता सारं काढ.
अगं जेवढं भला मोठा गंज लावला होता, ट्रक भरले.
हा.
पोरं गेली मका पेराय आणि त्याला जाळून टाकलं, जाळून भले भली लाकड.
हा. अरे देवा,
अशा गंड्या गंड्या करून जर फोडल्या अशा 5 वर्ष उडाला फक्त.
अवघडच केलं मग तर सारं सरपण टाकलं जाऊन. कोणत्या पोराने यानेच का तुषार?
आपल्याच.
कुणी ग? तुषार भाऊ. का बरं? जाळ केला, शेकायला गेले असतील ना, मग गेले ते. किती भरलं तू?
मग माझ घराच्या माग ठुलं होतं ना, त्यांनी बाबा साथी यांच्या बाबळी बिबळी पाड्या.
हा. हम्म.
त्याला भले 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 दाटकीच्या दाटकी होती.
हा.
ते म्हणलं वाघा बिगाच भ्या वाटत, गचपणाच्या माग वाघ येऊन बसतो का काय.
हा.
त्यांनी ते गचपण दिलं पेटून, त्याच्यातही मी बरेच आमची मकानाची याची लाकडं लोटीत नेलती, ते गेली जळून.
बरोबर.
अंगाशी आहे.
तुमच्या बाया काय करून होत्या त्यांना खूप सांगायला सरपण नका जाळून टाकून तुम्ही.
पोरं गेली. मी गेले सकाळचं संडासला खाली का.
हम्म.
अरे म्हणलं काय पोरं हो, म्हणलं अगं उसातच शेव केला ते पेटलं मग आम्हाला आवराने.
एकदा पेटल्यावर नाही आवडत.
हा.
दादाने गेल्या वर्षी पेटवलं बार गेलं कुठं माहितीये का, तिकडं देवाच्या तिकडं.
हा.
फार इजू इजू कटाळले बाई. काय ते इजत आहे का?
नाही म्हणलं पेटलं नाही तर बरी बरी बारतोडीची लाकडं काय लळ्यांची काय काय
ते बारतोंडीचं सरपण पेटत आहे का? बारतोंडीचं नाही कसं राहतंय ते?
काय ते
निभार असतंय का?
मग काय.
हं.
मग
ए दाद्या,
दाद्या नाही बाळा, कीर्तनाला
कुठे गेला? कोण संग?
गोंधळे बाबा सोबत.
आद्या आणि दिदी गेली का?
सगळेच गेले.
दीदीला गरज आहे कीर्तनाची.
हा.
तुला नाही का गरज कीर्तनाची?
नाही.
काय रे?
नको.
जरा शिक्षण थोडंफार.
काय नाही.
काय झालं गाडीला रे?
ते लॉकच नव्हतं निघत.
मग निघलं का आता?
दादा आले निघलं.
बरं, कुठं होती?
इथं घाटावर लावून गेलो.
मग गाडी घाटा लावून तू कुठे गेला, खाली का?
हा.
अरे देवा.
मी तरी फोन करून विचारलं होतं लॉक निघलं का?
आहे का?
आले असते. ते आला गाडी घेऊन, ते आले असते पिकअप घेऊन.
काय लागतं बा?
आणि दूध गाडी कोण ड्रायव्हर आहे आता?
तो मयूर सकाळी आलेला.
हा, कुठं नेलता रे गोरा?
का साऱ्याला?
आज काय घाट होता का तिथं?
हा.
मग काढली नाही बारी?
हा मग.
हा.
देवा
किती सेकंदात बसला?
11:45.
हा का, बरं बसला मग. बक्षीस काय आणलं?
बक्षीस न्याला असं सावडे.
कोणी?
माझ्या सावड्या होता.
हा हा, मग तू लवकर आलता काय?
मी 3 वाजता बसलो.
हा, काचा गोरा दिला म्हणले?
तो डावळा मोठा पहिला याला.
मग आता कसं ते बारकं का?
कोणतं वार?
ते आता माग तू म्हणला बारका आणलं बी ते.
नाही नाही, परत एक मोठा आहे ना माहिती.
हा.
मोठ्याला दोन आहेत अजून, बारखाली दोन आहेत.
तो बरं आहे भाऊ गाड्याचं.
इकायचं घ्यायचं इकायचं, बाकी काय नाही.
आता दिला ना एक?
हा.
केवढा दिला रे?
एक एक
मग तर बरं. दोन म्हणले.
नाही.
आम्ही आता दोन ऐकलं.
एक एक वाजला दिले.
एवढे
एक 51.
लाख.
हम्म.
35,000 रुपयाला दिलं होतं एका म्हाताऱ्याला.
मग बारी काढलेला मतलब आहे काय, लोकांना काय घेणं? 35,000चा असू नाही तर लाखाचा असू, बारी काढली की झालं.
मग श्रावणी पोळ्यापासून सांभाळीत होत.
मग सांभाळायचं म्हणजे तू काय एवढं खाणं असं का त्याने तुला एवढं कमवून दिलं, एक 51 तुला कोण दिलं असतं? हा?
वाघ छकडीवाल्यांना दिलं त्यांनी.
असं म्हणते, एवढं कोण द्या भाऊ? 5-6 महिन्यात तुला एखाद्या जर्शी गायनं तरी उत्पन्न दिलं असतं का तेवढं?
जर्सी गाय पाच सुद्धा नाही.
गाय आहेत ना?
गाय दोन का तीन आहे बुवा. मला नाही तीन आहे.
मुंजवाडीला जातो का?
हा.
घरी जातो का घरी?
आता जरी गेलो तर मी कायला मराय पाहते बायला.
अरे पण मग गाय किती, रोज घरी जातोय, रोज घरीच असतोय, जातोय काय तर घरीच असतोय, आणि तरी तुला माहित नाही.
संपर्क आला तर माहित राहील ना.
तुला म्हण.
बैलांचा गोठा इकडे बाजूला, गायींचा इकडं, मग तिकडे काय जाईन मी माराय बैल ते.
हा हा.
कधी काय घालायचा नंबरच नाही आला माझ्यावर.
हम्म.
मग कसं काय माहिती?
बरं आहे, बाहेरच्या बाहेर शेट.
हम्म?
बाहेरच्या बाहेर शेट आहे तू.
कस काय?
मग कोण रे वाजत एवढं?
आणि बाबा माझी गाडी काही आहे ना, झालं नाही काय मग?
झालं असं ना, आता किती टाइम झाला? कधीच गेलोय तू?
झालं. दादा काही घाटावर थांबलं काय?
दादाला भेटला असं कुणी सगळ्या हाणायला.
ते सुधीर आणि ते होती होती.
सुधीर
तो पारधी नाही का?
ठाणगे.
नाही नाही, पारध्यांचा तो पोरगा. स्प्लेंडर गाडीवाला.
तू हा हा.
तो ते कायला कापलंय?
ते लावायच्या बुडक्या.
आता?
हा. नाही तर आता हसता करा.
आम्ही त्याला देणगी दिली.
ए नको, ए नको, मग येईन पुन्हा येईन, मग जाय हाताने. मग मी वाचवलं तुला आणि आता पुन्हा जाऊ मग. नको दिदी, दिदी.
काय? काय?
ते ते तिला हाणतोय ना. त्याला म्हणला दिदी गेली कीर्तन. ती म्हणते आता थांब मी तिला त्याला दिन दिन दिवाळी म्हणून ये. का म्हणलं वाजेन तुला पुन्हा. अय, तीनच भाकरी बास का आपल्याला?
बाळ बाळ गेला का?
तू किती खाणार आहे? तू किती खाणार आहे?
हा ठीक. बाळ बाळ गेलं का जेवायला?
गेले ना. रात्री किती गेल्या? चार भाकरीने एकदम.
पाच.
एक तशीच राहिली होती.
इकडं दे.
काय कमेंटच अडकल्या. काय?
अहो, त्या काय त्या भाकरी भाजायला गेलं काय लागत तव्यावर भाजते बाई.
हा, मग आज जास्त जाळ झाल्यावर हेच होतंय ना.
लय मोठा चालतो, लय जास्त लागतो.
मी केल्यापासून तसंच आलं तर दोन्ही गॅसवरनं भाकरी काळ्या होत्या.
काळे होते.
हम्म.
आणि मग?
मग तयार झाली ती.
आणि बाय सारखं.
ती बी तयार झाली. संध्याकाळी सगळी झाली ती.
ते आता जरा शेगडी हिटर लावून जातो, पण मी नाही लावली शेगडी मध्ये.
आज हे नाही लावलं.
बाई, इथली चमक अशी राहून राहून उठतच नाही पुन्हा. काय?
गोडवानी बाई पण हलक्या हलक्या साड्या नेसावा बाई.
हा काय?
मग काय काय गोड दिसत असेल.
नाही ना, साड्यांना आवडते आता.
हं?
सवय नाही राहिली लई दिवस साड्यांची.
चव नाही राहिली मला नाही पटत. हलक्या हलक्याच नेसतात. पण साड्याने गोडवानी दिसतं.
त्याने काय होतंय, याला काय होतंय?
काय चवत दिसत.
दिसाय कशी काय करायची? हा.
मग का हौस करायची बरं साड्यांची तुम्ही?
कुठं जायला यायला?
हम्म.
अजून थोडी न्यायची ना, पण बरीच लय आले. काय बाई, मग खाली का नाही?
थोडीच नेली होती हा, लय नव्हती. ते तिखट तिखट होती.
मिरची तिखट आहे त्याची.
काय काढून.
थांब.
खाते बास्केट घालून.
खाऊ दे ना, तू का लोड घेते एवढा? अक्का, फोन लावून देऊ तुला?
हं.
फोन लावून देऊ?
नको देऊ. तसं रोज कोण कोणाला करून द्यायचं, पण निदान अडचणी फिडचणीला माणूस द्यायचं काय करू.
पोरांच्या तारामळा असं.
दादा घालतील भात.
हा.
दादा घालतील भात ग.